मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षापासून कुणीतरी भूत उठतंय आणि आपलं आरक्षण चोरण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यांना मी सांगू इच्छितो की रावणाला मारण्यासाठी रामाचा जन्म झाला, कृष्णाला कंसाला मारण्यासाठी कृष्णाचा जन्म झाला आणि जरांग्याला संपण्यासाठी आदरणीय लक्ष्मण हाके सरांचा जन्म झाला. अरे आता भ्यायचं नाही, आपला वाघ आहे वाघ. वाघ म्हणला मी एकटा गेवराईत येतो आणि आलेच ते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, हजार दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा, तुमची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सरांनी सांगितलं गेवराई तालुक्यामध्ये एक मोठा मेळावा झाला पाहिजे. आणि सरांनी आमचे नांदूरचे सरपंच युवराज आपा कोकरे त्यांनी पहिला चार दिवसाखाली कार्यक्रम घेतला. आमच्या रेवकी देवकीचे सर्व मंडळी बाग पिंपळगावचे त्यांनी गेवराई यांनी गेवराई बंद केली होती. गेवराई नाद करायचा नाही, एक गाणं आहे, नाद करायचा नाही. आणि आदरणीय हाके साहेबांनी सांगितलं आणि चारच दिवसात सर आम्ही दोन चार जणांनी हे निवेदन लावलं आणि या निवेदनामध्ये सुंगरवाडीतले पुरुष आणि तरुण मंडळी यांचा सिंहाचा वाटा आहे. टाळ्या वाजा. ते जरी माझं नाव घेत असले तर खारीचा वाटा त्यांचा आहे. आणि हा मेळावा तुम्ही सर्व ओबीसी बांधवांनी इथं येऊन यशस्वी केला, तुमच्यासाठी देखील मी तुमचं देखील अभिनंदन करतो. कारण नवे एकल्याचा खेळ म्हणून या मेळा जमविला. आणि आदरणीय हाके साहेब आम्हाला काल आम्ही ज्याचा मंडप लावला होता त्याच्यावर काही लोकांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी मंडप लावला नाही. रात्री एक वाजता ज्यांनी आमच्या शब्दावर या ठिकाणी मंडप आणला ते राजूभाऊ मांडोर, आमचे टकलेवाडीचे माने यांचे मात्र उपकार आहेत मित्रांनो. आणि काही लोक हाके सरांना माळे माने महाराज जे आहेत ते पिंपळ्याचे मराठा समाजाचे आहेत, हा त्यांनी आम्हाला रात्री साथ दिली. म्हणून हाके सर तुम्ही संघर्ष करा. आणि संघर्ष हा मित्रांनो फक्त ओबीसीच्या वाट्याला आलेला आहे, ओबीसीच्या.
हाके सर हे सूर्य आहे आणि सूर्य हा कधीच तळ हाताने झाकत नसतो. किती झाकण्याचा प्रयत्न केला तर तो झाकत नसतो. आजच्या विराट सभेने तुम्ही दाखवून दिलं की हाके सर एक वाघ आहे, आमचे वाघमारे साहेब एक वाघ आहेत. त्याचप्रमाणे ज्यांनी गेवराईच्या त्या चौकामध्ये छातीची ढाल केली आणि हाके सरांचं संरक्षण केलं, असे आमचे सगळ्यांचे आदरणीय खटके तात्या करवर पवन करवरकर, आमचे सुघोष मुंडे सर, आमचे बजरंग भाऊ आणि सगळे त्यांचे सुनील, अनेक जणांवर केसेस झाल्या पण ते घाबरले नाही. कारण आता घाबरायचं नाही, आता आपल्याला यांच्या विरोधात लढायचं आहे ना तयारी. आता याच्यापेक्षाही आपण तीव्र लढा करायचा. अरे जी आर जिंकला, हा जो जी आर आहे ना तो आठच दिवसात संपणार आहे, तो बाद होणार आहे, याला मी सांगतो तुम्हाला. म्हणून मित्रांनो, सर्व ओबीसी बांधवांनी या ठिकाणी येऊन हाके सरांची, वाघमारे सरांची मान उचलली म्हणून पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी संपतो. आणि यानंतर सुघोष मुंडे सर दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करतो.